एग्री हॉर्टिकल्चर सोसायटी ऑफ वेस्टर्न इंडियाद्वारे दरवर्षीप्रमाणे यंदाही गार्डन गार्डनमध्ये जे हे प्रदर्शन भरवण्यात येतं ॲन्युअल फ्लावर शो हा मला वाटतं पुण्याच्या पुणे शहर आणि पूर्ण महाराष्ट्रामधलेच एक मोठा इव्हेंट आहे आणि तो सणासारखा साजरा होतो आणि आज जर बघितलं आपण तर उद्घाटनापूर्वीच प्रचंड गर्दी आतमध्ये येण्यासाठी लोकांची होती त्याच्यामध्ये वेगवेगळी फुलं वेगवेगळे नर्सरीमधल्या चांगल्या शोभिवंत झाडांचे अनेक नमुने नवीन नवीन टेक्नॉलॉजीज या भागात या शे, सर्व या इंडस्ट्रीमधल्या आणि त्याचबरोबर गार्डन म्हणजे बागकाम आणि त्याचे अनुषंगिक सर्व आणि इतर अनेक प्रकारचे कलाप्रकार इथं प्रदर्शित होतात आणि रोज तीन ते चार दिवस या प्रदर्शनाला प्रचंड उत्स्फूर्तपणे लोक येतात आणि हा एक मला वाटतं एक वारसा आहे मी पुढे चालवायला हवं आणि याच्यामध्ये प्रतापराव पवार असतील सुमंत किर्लोस्कर असतील किंवा पिंगळेसाहेब असतील या ज्येष्ठांनी अद्विरत प्रयत्न करून ही परंपरा पुढं ठेवलेली आहे आणि यापुढे ती चालू राहील आता नवीन नवीन तरुण उत्साही मंडळी याच्यात काम करत आहेत आणि अशाच प्रकारचे याहीपेक्षा चांगले दरवर्षी फ्लावर्स टी या ठिकाणी आयोजित होतील असं मला विश्वास आहे आणि मला अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी याचा योग मिळाला त्याबद्दल मी हे सगळं धन्यवाद